मिलिंद एकबोटे हे नेहमीच कोणत्या नाही कोणत्या महापुरुषावर किंवा कोणत्या नाही कोणत्या विषयावर बोलून चर्चेत राहण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. मला वाटतंय अजितदादावर बोलण्या इतकी त्यांची उंची नाहीये आणि त्यांना एवढं महत्त्व देण्याची काही गरज नाहीये. मला वाटतंय अनेक वेळा त्यांनी अशी विधानं केल्यामुळे पुण्यामध्ये अनेक वेळा बंदी घालण्यात आलेली आहे त्यांच्यावर. अशा विकृत माणसाबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही आणि दादावर त्यांनी बोलू नये. दादा इतकी उंची नाही, दादा इतका मोठा माणूस नाही. दादा हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. राजकारणामध्ये पंचेचाळीस पन्नास वर्षापर्यंत दादाचा प्रवास आहे, म्हणून अशा उंची नसलेल्या माणसाबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही. हे पहा, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनाकार आहेत. ज्या घटनेवर आपला अखंड देश चालतोय, ज्या घटनेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या घटनेवर इथलं राजकारण चालतंय, देशाचं राजकारण चालतंय, अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनाच्या विस्तीकरण विस्तारीकरणासाठी खरं तर भीम आंब आंबेडकरी अनुयायांना मला वाटतंय आंदोलन करावं लागतंय, मोर्चे काढावे लागते. ही शोकांतिका आहे हो. खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना आज या देशाला इतकी मजबूत करते. इतर देशामध्ये पाहिलं असेल तुम्ही, युद्ध चालू आहे, देशाची वाट लागलेली आहे, देशाच्या फार विस्कु विस्कुटा झालेला आहे, परंतु आपला देश हिमालयासारखा, सह्याद्री पर्वतासारखा अखंड उभा आहे, तो फक्त केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे. आणि अशा घटनाकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवन भव्य दिव्य असावं असे पुणेकरांची इच्छा आहे. परंतु त्या ठिकाणी आठ दहा गुंठ्यामधलं ते विस्तार सांस्कृतिक भवन असल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होते, वाहन लावायला वाहनतळ नाहीये, रस्त्यावर गाड्या लावल्या जातात, त्या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होतो. तर मला वाटतं शेजारी असणारी जमीन काहीतरी आठ हजार नऊशे चौरस मीटर जमीन आहे, तर त्या ठिकाणी अनेक वर्षापासून बाबासाहेब आंबेडकर विस्तारीकरणासाठी, सांस्कृतिक भवन विस्तारीकरणासाठी ही जमीन मिळावी म्हणून आंबेडकरी चळवळीतील असंख्य अनुयायांनी पत्रव्यवहार इथल्या मुख्यमंत्री असतील त्यांच्याशी केलेला आहे, महानगरपालिकेशी केलेला आहे. त्या संदर्भात सर्व प्रशासकीय यंत्रणेला कल्पना दिलेली आहे, तरी सुद्धा आज आम्हाला संघर्ष करावा लागतो, ही शोकांतिका आहे. तर मला वाटतंय की उद्या एक कार्यक्रम आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शिवाजीनगर या ठिकाणी हो एक पक्ष कार्यालयाचं उद्घाटन या निमित्ताने आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्या ठिकाणी येणार आहेत. त्यांना मी ते पत्र देणार आहे मागणीचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारी सांस्कृतिक भवन विस्तारीकरणासाठी शेजारील जमीन देण्यात यावी आणि दादा देतील. दादा हे फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये वाटचाल करत असताना दादा नक्की त्याचा विचार करतील आणि ती जागा देण्याचा नक्कीच ते प्रयत्न करतील असा आम्हा सर्वांना विश्वास वाटतो माझ्यासहित. आणि म्हणून उद्या त्या पत्राद्वारे मी ती मागणी करणारच आहे, परंतु भीम सैनिकाबरोबर मी सुद्धा त्या ठिकाणी उभा आहे. बाबासाहेबांना बाबासाहेबांना जो बाबासाहेबांच्या सांस्कृतिक भवनाला जी जागा हवी आहे तो जो लढा उभा केला त्या लढ्यामध्ये मी आणि माझे सर्व महाराष्ट्रातले सहकारी पूर्ण ताकदीशी त्यांच्याबरोबर आहोत. बाबासाहेबांच्या सांस्कृतिक भवनाला विस्तारीकरणाला ती जागा मिळेलच असा आम्हाला विश्वास वाटतो, कारण दादा अजितदादा हे पुण्याचे पालकमंत्री आहे आणि तो नक्कीच हा मार्ग काढतील आणि त्याच्यातून योग्य ते आम्हाला न्याय देतील.